Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पोलिस स्टेशन वडकी येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ड्रग्ज मुक्त अभियान अंतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. वडकी पोलीस स्टेशन येथे रक्तदान शिबिराकरिता श्री वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालय, यवतमाळ येथील रक्तपेढी विभागातील पथक रक्तसंकलनाकरिता आले होते. या शिबिरामध्ये पोलीस स्टेशन वडकी हद्दीतील गणेशोत्सव, दुर्गोत्सव मंडळातील सदस्य, हद्दीतील ग्रामवासी, पोलीस स्टेशन वडकी येथील अधिकारी व महिला आणि पुरुष अंमलदार, होमगार्ड सैनिक, पोलीस पाटील, पत्रकार यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन एकूण 103 लोकांनी रक्तदान केले आहे. सदर रक्तदान शिबिर हे ड्रग्ज मुक्त अभियान अंतर्गत जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांचे संकल्पनेतून व अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांचे मार्गदर्शनाखाली तथा सहा पोलीस अधीक्षक रॉबिन बन्सल, उपविभाग पांढरकवडा यांचे प्रमुख उपस्थितीत पार पडले आहे. सदर शिबिर यशस्वीपणे पार पडण्यासाठी पोलीस स्टेशन वडकी येथील अधिकारी व अंमलदार, होमगार्ड सैनिक यांनी महत्त्वाची भूमिका पार पडली आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह वडकी सर्कल प्रतिनिधी विठ्ठल झाडे.